दररोज ताज्या घडामोडी पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. पोलीस ठाणे बजाजनगर येथून प्राप्त माहितीनुसार पोलीस ठाणे बजाजनगर हद्दीत कॉर्पोरेशन कॉलनी इंदिरा गांधी हॉस्पिटलजवळ राहणारे फिर्यादी मिलिंद शरद करबेलकर, वय पासष्ट वर्ष, यांना मोबाईल क्रमांक अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एक्क्याऐंशी चौसष्ट त्रेचाळीसचे धारकने फिर्यादीस फोन करून तो पोलीस असल्याचे सांगून अंधेरी पूर्व सायबर पोलीस ठाणे येथून बोलत आहे असे खोटे सांगून त्याचे अधिकारी पोलीस निरीक्षक यांच्यासोबत बोलणी करून दिली. त्या खोट्या अधिकाऱ्याने फिर्यादीस तुमचे बँक खात्यामध्ये करोडो रुपये जमा झाले असून नमूद रक्कम ही ड्रग्ज व मनी लॉन्ड्रिंग संबंधित आहे व फिर्यादीचे त्यांच्यासोबत संबंध असल्याचे सांगून कारवाईची धमकी दिली. तसेच आरोपीने फिर्यादीस धाक दाखवून आरोपीचे बँक खात्यात पैसे ट्रान्सफर करण्यास सांगितले. फिर्यादीने आरोपीच्या बँक खात्यात एकूण एक लक्ष नव्वद हजार रुपये ऑनलाईन वळते केले. आरोपींनी संगनमत करून फिर्यादीस खोटे सांगून कारवाईचा धाक देऊन फिर्यादीची ऑनलाईन आर्थिक फसवणूक केली असल्याची तक्रार फिर्यादीने पोलीस ठाणे बजाजनगर येथे केली असता फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपींविरुद्ध कलम चारशे वीस व अन्य विविध कलमान्वये गुन्हा नोंदवून पुढील तपास करीत आहे.